नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय चिकन रवा फ्राय आणि असं वेगवेगळं चिकन बनवलं तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर इथे बघा, मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याच्यात अर्ध लिंबू पिळलं आहे मी आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्याच्यानंतर आपण जी आला लसूण ओली मिरचीची पेस्ट करून घेतली ती टाकली आहे बघा इथे आपण. आणि त्यानंतर आपण मसाले टाकलेत, हिरवी लाल मिरची पूड टाकली प्लेनवाली, धना पावडर टाकली आपण, हळद टाकली आहे आणि हा गरम मसाला टाकला आहे एक चमचा मी छोटा. आणि त्यानंतर हा आपला मालवणी मसाला टाकला आहे घरचा. आणि हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित मिक्स केलं आहे आणि चिकनला व्यवस्थित असं लावून घेतलं. असं छानपैकी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि 15 मिनटं मॅरिनेटसाठी तसंच ठेवून द्यायचं झाकून. हे बघा, इथे मी आता झाकून ठेवणार आहे. 15 मिनटं आपली झालेली आहेत. मी आता प्लेन रवा घेतला आहे, रव्यामध्ये मी काहीही मिक्स केलेलं नाही आहे. तर इथे बघा, असं आपण रवा व्यवस्थित असा कोट करून घेऊया चिकनच्या वरती. तुम्हाला ह्या स्टेजला कोथिंबीर पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. आतमध्ये आपण लिंबू पण टाकलेले आहे आणि आपण जेव्हा खातो त्यावेळेस पण लिंबू वापरतो. तर हे बघा, इथे असं व्यवस्थित मी कोटिंग करून घेतलं आणि परत कोटिंग करून पण मी 10 मिनटं ना तसंच ठेवून दिलं आहे. पॅनमध्ये आपलं तेल गरम झालं आहे. तुम्ही कढईमध्ये भरपूर तेल घालून तेल गरम करून नंतर मग गॅस बारीक करायचा आणि तसंही तळून देऊ शकता. तुमच्या मुलांना कसं आवडतं ते बघा. मी इथे पॅनमध्ये थोडं तेल टाकलं आहे, तसं हे चिकन फ्रायच आहे दिसेल तुम्हाला. आणि वरून अगदी 5-1 मिनटं मी झाकून ठेवलं आहे, आत व्यवस्थित चिकन शिजायला पाहिजे म्हणून, आणि गॅस बारीक ठेवला आहे. तर इथे तेल दिसते, दिसलं ना तुम्हाला? कारण काय होतं, टाकल्याबरोबर लगेचच थोडं चिकन तेल खेचून घेतं आणि नंतर मग सोडून देतं. तर तेल दिसते बघा. ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्हाला अगदी व्यवस्थित डुबेपर्यंत तळून पाहिजे असेल तर कढईत तळा तुम्ही, पण गॅस मात्र बारीक ठेवा, नाही तर वरून रवा काळा होईल आणि चिकन तसंच कच्चं आतमध्ये राहील. तर कच्चं खाणं चांगलं नाही ना, तर त्याच्यामुळे तुम्ही जसं पाहिजे तसं करून घ्या. ह्या मी दाखवलेल्या त्या पद्धतीमध्ये केलात तरी चालेल, तुम्हाला आवडेल त्या पद्धतीत तळलात तरी चालेल. तर इथे बघा, असं मी छानपैकी कुरकुरीत चिकन बनवून घेतलं आहे. आणि असं जर चिकन, पाऊस पण बाहेर पडतोय, मुलांना खूप आवडतं करून दिलं तर असं, तर मग थोडं तरी मला करावंच लागतं मुलांसाठी असं. तर इथे मी छानपैकी असं चिकन तयार करून घेतलं आहे आणि इथे असं आपलं चिकन बघा रवा फ्राय तयार झालेली आहे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.